आज आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांनी जत तालुक्यामध्ये वृक्ष लागवड करण्याच्या अनुषंगाने आढावा बैठक आयोजित केली होती जत तालुक्यामध्ये जमिनीचे प्रमाण जास्त व झाडांचे प्रमाण कमी असल्याने जत शहर व तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्यासंदर्भात विविध सामाजिक संघटना व व्यापारी असोसिएशन मेडिकल असोसिएशन तसेच संत निरंकारी युथ फॉर जत तसेच तालुक्यामधील सर्व विंड पॉवर कंपनीचे व्यवस्थापक सर्व ग्रामपंचायत व तलाठी कार्यालय यांना सूचना देण्यात आल्या सामाजिक वनिकरण विभाग जत प्रादेशिक वनीकरण विभाग जत यांच्याकडे एकूण एक लाख अडतीस हजार तीनशे दोन झाडे उपलब्ध आहेत ते जत तालुक्यामध्ये व शहरापासून जाणाऱ्या हायवेलगत सामाजिक संघटना व अधिकाऱ्यांमार्फत लावण्यात यावे याला आपण उपक्रमापेक्षा एक चळवळ म्हणून आपण यांच्याकडे बघितले पाहिजे जत तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात उन्हाळा असतो व दुष्काळी मोठ्या प्रमाणात असल्याने लोकांच्या मनामध्ये पर्यावरणाविषयी जनजागृती करून महत्व पटवून देऊन प्रत्येकाने वृक्ष लागवड करून त्याची योग्य ती निगा राखली जावी यासाठी प्रयत्न करावे विविध सामाजिक संघटनेने आपल्या परीने झाडे लावण्याची जबाबदारी घेतली विक्रम फाउंडेशन दोन हजार जत व्यापारी संघटना पाचशे संत निरंकारी पाचशे स्वामी समर्थ पाचशे जागर फाउंडेशन पाचशे मेडिकल असोसिएशन पाचशे उमा चॅरिटेबल ट्रस्ट पाचशे पोलीस संघटना पाच हजार पत्रकार संघटनेमार्फत एक हजार एक पत्रकार संघटनेमार्फत शंभर जे विंडपॉवर कंपनी आहेत त्या व्यवस्थापकाने त्यांच्याकडून जेसीबी व कुंपण उपलब्ध करून देण्याची जबाबदारी घेतली आहे या बैठकीस उपस्थित प्रांताधिकारी श्री अजयकुमार नष्टेसाहेब संख अपर तहसीलदार माघाडेसाहेब सहाय्यक गटविकास अधिकारी विठ्ठल जगताप साहेब वनपरिक्षेत्र अधिकारी सामाजिक विभाग अमोल चिरमे व वनपरिक्षेत्र अधिकारी प्रादेशिक प्रवीण पाटील गट शिक्षण अधिकारी व सर्व कृषी विभागाचे अधिकारी सर्कल तलाठी आणि जत शहरामधील पत्रकार विविध सामाजिक संघटनेचे अध्यक्ष व सचिव उपस्थित होते जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळ तालुका म्हणून ओळखला जातो आणि याची परिस्थिती बदलण्यासाठी कलाटी सामाजिक संघटना सामाजिक संस्था यांचा सहभाग करून आज जत तालुक्यात एक वृक्ष वृक्ष लागवडीची मोठ्या प्रमाणावर चळवळ उभा करण्यासाठी आज या निमित्तानं एक प्राथमिक बैठक आज या निमित्तानं घेतली आणि ती बैठकीनंतर वनविभागाने प्रांतसाहेब एक जागा आपण आयडेंटिफाय करून साधारणतः वीस वीस हेक्टर हे वृक्ष लागवडीचं यावर्षी सगळ्यांच्या माध्यमातून एकाच ठिकाणी लागवड करायची आणि त्याचबरोबर प्रशासनाच्या माध्यमातून जिथं जिथं त्यांचे ऑफिसेस असतील त्या ऑफिसेसच्या माध्यमातून सगळे लागवड करणे त्याचबरोबर नगर परिषदेचे सगळे ओपन स्पेस हे लागवड कंपल्सरी झाले पाहिजे अशा पद्धतीचे या मिटिंगच्या अनुषंगानं आज बैठकीच्या अनुषंगानं आज आदेश देण्यात आलेले आहेत आणि आजच दुपारी वन अधिकारी त्याच प्लॅनिंग करतील त्या पद्धतीनं या तालुक्यातलं वृक्ष लागवड या ठिकाणी वाढवण्यासाठी प्रयत्न केला बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला